नमस्कार, आपण पाहताय Sangli News. तासगाव तालुक्यातील पेडला प्रचंड पावसाने झोडपले. नागरिकांचे शेतीसह जनावरे व व्यावसायिकांचे लाखो रुपयाचे नुकसान. आमदार सुहास बाबर यांच्याकडून आपत्तीग्रस्त भागाची पाहणी. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात असणाऱ्या पेड या गावामध्ये काल प्रचंड मोठा पाऊस झाला. या पावसाने गावात राहणाऱ्या नागरिकांच्या घरात व शेतात पाणी शिरले. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच व्यावसायिकांच्या दुकानांमध्येही पाणी शिरल्याने तिथे विक्रीसाठी असणारा सर्व माल भिजून खराब झाला. खानापूर आटपाडी मतदारसंघात येणाऱ्या विसापूर सर्कलमध्ये पेड या गावामध्ये स्थानिक आमदार सुहास बाबर यांनी तत्परता दाखवीत थेट पेडमध्ये धाव घेतली. यावेळी त्यांनी सर्व प्रशासकीय अधिकारी वर्गाला सोबत घेऊन तत्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले. काल झालेल्या या पावसाने पेडमधील स्मशानभूमीची संरक्षक भिंत आणि स्मशानभूमीला लागून असलेला बंधाराही या जोरदार झालेल्या पावसाने वाहून गेला. पेडमधील शेतजमिनींमधील माती तसेच पिके यांचे यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. गोठ्यात असणारी दुभती जनावरे या झालेल्या जोरदार पावसामुळे मृत्युमुखी पडली आहेत. यामध्ये 2 गायी, वासरे, म्हैस, रेडकू इत्यादी जनावरांचा समावेश आहे. पेड परिसरात असणाऱ्या घरांमध्ये आणि व्यावसायिक दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात चिखल साठल्याने तेथील जनजीवन विस्कळीत झाले आहे. आमदार सुहास बाबर यांनी नुकसान झालेल्या नागरिकांना भेटून सांत्वन केले, तसेच स्थानिक नागरिकांना धीर दिला. यावेळी स्थानिकांनी आमदार सुहास बाबर यांच्याकडे नुकसान भरपाई मिळावी आणि सरकार दरबारी मदतीची मागणी केली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.